नमस्कार, मी रामदास तपसे आणि आपण पाहत आहात News 1 Maharashtra. मी आज केज तालुक्यातील सोनीजवळा या गावच्या शिवारामध्ये आलेलो आहे आणि या ठिकाणी स्वप्नील ससाने या युवकाच्या शेतामध्ये मी आहे. आणखी बरंच काही पुढे जायचं होतं, मात्र वाढलेली बेकारी, मिळत नसलेल्या नोकऱ्या हे सर्व जेव्हा पाहिलं तेव्हा त्यांना असं वाटलं की नोकरी मिळणं काही सोपी गोष्ट नाही, नोकऱ्या शिल्लक राहिलेल्या नाहीत, मग त्यापेक्षा आपल्या शेतीमध्ये आपण काहीतरी वेगळं करूयात आणि नोकरीपेक्षा जास्त नफा आपण मिळवूयात असं ठरवून या युवकाने आधुनिक शेती, पारंपरिक शेतीला बगल दिली आणि आधुनिक शेती करण्याचा निर्णय घेतला. आणि त्यामधून त्यांनी मग महाराष्ट्रातील काही जे ड्रॅगन फ्रूट उत्पादक शेतकरी आहेत त्या ठिकाणी गेले, पाहणी केली त्यांनी, त्यांच्या वडिलाला, त्यांच्या बंधूंना, यांना सगळ्याला विश्वासात घेतलं, सोबत घेतलं आणि त्या ठिकाणी जाऊन ड्रॅगन फ्रूटची शेती पाहिली आणि त्यांनी असं ठरवलं की आपल्याला आपल्या शेतामध्ये ड्रॅगन फ्रूटची शेती यावर्षी आपल्याला करायची. आणि त्यांनी हा घेतलेला निर्णय जरी सुरुवातीच्या वर्षी खर्चिक असला तरी सुद्धा पहिल्या वर्षी त्याचं उत्पादन जरी कमी येत असलं तरी नंतरच्या दुसऱ्या वर्षापासून या वर्षी आपण बघतोय की मोठ्या प्रमाणावर त्यांना उत्पादन मिळालं होतं आणि आता सुद्धा आपण बघतोय मोठमोठी झाडे या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. मग त्यांनी एक सुशिक्षित बेकार युवक ते आज एक प्रगतशील शेतकरी हा केलेला जो यशस्वी प्रवास आहे, या यशस्वी प्रवासावर प्रकाश टाकण्याकरता महाराष्ट्रातील आपले जे शेतकरी आहेत, जे आपले ॲग्रो महाराष्ट्र हा कार्यक्रम पाहत असतात, त्या शेतकऱ्यांसाठी शेती परवडते आणि कशी परवडते, काय केल्यावर परवडते हे दाखवण्यासाठी आम्ही स्वप्नील ससाने या युवकाशी आज चर्चा करणार आहोत. नमस्कार सचिन.
तर
तुम्ही तुमचं नाव, गाव, पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव स्वप्नील चंद्रकांत ससाने, राहणार सोनीजवळा, तालुका केज, जिल्हा बीड. मोबाईल नंबर 9970910124.
आपलं शिक्षण काय झालं?
मी ग्रॅज्युएट आहे आणि B.Ed ला फर्स्ट इयरला ऍडमिशन आहे माझं.
हा, पाहिलं आपण की हा एक सुशिक्षित युवक या ठिकाणी शेती करतोय. त्यांनी आता सांगितलं की ग्रॅज्युएट झालेलो आहे, बीएड सुद्धा करत आहे, मात्र त्यांनी शेतीकडे आपला मोर्चा वळवलेला आहे. का वळवला, कशासाठी वळवला, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. तर आपण नोकरीचा जो आपला इरादा होता तो सोडून तुम्ही आपण या शेती क्षेत्रामध्ये एक नवीन प्रगती केली, या भागातल्या शेतकऱ्यांसाठी हा एक नवा पर्याय उपलब्ध केला आहे, तर तो कसा सुचला आपल्याला, कसं वाटलं की आपण ह्या नवीन पिकाकडे वळावं म्हणून, पारंपरिक शेतीला बगल देऊन आपण कसं याच्यामध्ये आलात?
मी 2020 ला स्पर्धा परीक्षेची तयारी करत असताना 2021 ला एक वर्ष झाल्यानंतर मला एक वर्षानंतर लॉकडाऊन झालं.
हा.
लॉकडाऊन मध्ये आमचं क्लास नाही किंवा काहीच नाही आणि शेतातही दुसरं काही करता येत नव्हतं. त्यावेळेस आम्ही एक विचार केला की लॉकडाऊन कधी संपेल याचा काही आपल्या हातात नव्हतं ते.
हा.
त्याच्यामुळे आम्ही एक शेतीला पर्याय जोड व्यवसाय म्हणून आम्ही पंढरपूर तालुका सांगोला या गावात ठिकाणी आम्ही पहिली व्हिजिट दिली.
हम्म.
आम्हाला तिथं असं युट्यूबवरनं कळालं की तिथं एक ड्रॅगनची बाग आहे, तिथे मोठे शेतकरी आहेत साळुंके म्हणून, त्यांच्याकडे 20-25 एकरावर बाग आहे ड्रॅगनची.
हम्म. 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 हम्म.
आम्ही त्यांच्याकडे गेल्यानंतरही पाहिलं, त्यांना विचारपूस केली किती उत्पन्न आहे, किती खर्च आहे, तर त्यांनी पूर्णपणे आम्हाला हे नीट समजावून सांगा. आमच्या लक्षात आलं की बाबा आपल्या शेतीला हे जे आधुनिक पिकं आहेत, आपले पारंपरिक पिकं जी आहेत, ह्याला एक उत्तम पर्याय म्हणून ही ड्रॅगन आपलं पीक सक्सेस ठरू शकतं. त्याच्यामुळे तिकडून आम्ही आल्यानंतर ही ड्रॅगन लावायचा एक मी निर्णय घेतला की बाबा आपल्याला आता लॉकडाऊन असताना दुसरं काही करता येत नाही, लॉकडाऊन चालल्यानंतर आपलं नोकरीचं बघू, पण तोपर्यंत एक आपण ड्रॅगनचा प्रयोग करून बघू म्हणून.
मग सुरुवातीला या जमिनीमध्ये कुठली पिकं घेत होतात आपण?
सोयाबीन, हरभरा, गहू हेच.
मग त्या दरम्यानच्या काळामध्ये या आता किती क्षेत्रावर हे ड्रॅगन आहे या ठिकाणी?
हे 2 एकर क्षेत्र आहे.
2 एकर. तर या 2 एकर मधून तुम्हाला सोयाबीन मधून किंवा अन्य जी पिकं घेत होतात त्यामधून किती पैसे वार्षिक राहायचे बरं या जमिनीत?
सोयाबीन मध्ये झालं तर खर्च अर्थ सोडा 70-80 हजार सोयाबीनचे राहायचे, हरभऱ्याचे 50-60 हजार राहायचे आणि ज्वारीचे तर काय 40-50 हजार धरा त्याचं, एकत्रित 1.5-1 लाख रुपये राहायचे वर्षाकाठी.
हा. होय. हा, म्हणजे एकंदरीत वर्षाकाठी. तर मग 1.5 लाख रुपये तुम्हाला या शेतीमधून राहत होते. त्यानंतर जेव्हा तुम्ही हा निर्णय बदलला, पारंपरिक शेती करायचं सोडून तुम्ही हे आधुनिक शेती करायचं ठरवलं आणि आपल्या शेतावर हे ड्रॅगन फ्रूटची शेती आपण केली, मग त्यासाठी तुम्हाला खर्च किती आला पहिल्या वर्षी?
मला पूर्ण स्ट्रक्चर उभा करायला हे 2 एकर क्षेत्राला 11 लाख रुपये हे फक्त स्ट्रक्चरचा खर्च आहे, रोप हे त्यात आले आणि कंपाऊंड मी वेगळं केलंय, त्याला 1.5 लाख रुपये लागले.
हो. मग सुरुवातीला जर तुम्हाला ह्याच्यासाठी जर 11 लाख रुपयाचा खर्च आलेला असेल तर मग घरचे वडील भाऊ हे ते तयार झाले का त्या एवढ्या मोठ्या खर्चाला?
आता सुरुवातीला तर नको म्हणत होते, पण त्यावेळेस एक नवीन प्रयोग म्हणून आम्ही जिद्द केली, धाडस केलं.
हा. हो, धाडसच आहे ना आता एवढा मोठा खर्च करायचा.
धाडसच हो. त्या धाडसाचं आज काहीतरी हे झालंय म्हणून आम्ही सांगू शकतोय.
मग आपण पाहिलं की या जमिनीमधून तुम्हाला सुरुवातीला 1.5-1 लाख रुपये राहायचे वर्षाकाठी.
हो.
तर मग आज या जमिनीमध्ये तुम्ही ड्रॅगन फ्रूटची शेती केलेली आहे, मध्ये तुम्ही आंतरपीक म्हणून दुसरी पिकं घेताय, कांद्याचं पीक घेताय, हरभऱ्याचं पीक घेताय, याचबरोबर सागाचं पीक या ठिकाणी तुम्ही घेतलेलं आहे.
हो.
मग सध्या आता जरी साग खूप दिवसांना जरी येणार असला तरी आज रोजी इथलं आंतरपीक म्हणून मध्ये कांद्याचं पीक निघालेलं आहे, तुमचं हरभऱ्याचं निघालेलं आहे आणि हे ड्रॅगनचं निघालं आहे.
हो.
तर या ड्रॅगनच्या पिकामधून तुम्हाला मग वर्षाकाठी आता किती पैसे मिळू लागले त्या ठिकाणी?
आता मला पाठीमागच्या वर्षी ड्रॅगन मधून निव्वळ नफा हा 9 लाख रुपये मिळालेला आहे.
बघा, म्हणजे जिथं तुम्हाला 1.5 लाख रुपये मिळत होते त्या ठिकाणी तुम्ही डेअरिंग केली, एक धाडस केलं आणि तुम्हाला तुमच्या कुटुंबियांनी साथ दिली त्याच्यामध्ये आणि 11 लाख रुपये तुम्ही या शेतीमध्ये गुंतवलेत.
हो.
या शेतीला कंपाऊंड करण्याचा खर्च आहे तो आणखी वेगळाच आहे.
वेगळा.
आणि हा सर्व खर्च तुम्ही घातला त्यामध्ये, मात्र तो खर्च मला वाटतं 1-1.5 वर्षातच वसूल झाला.
दुसऱ्या वर्षी पूर्ण निघून गेलं.
दुसऱ्याच वर्षी तुमचा झाला वसूल.
हो.
पहिल्या वर्षी उत्पादन थोडंसं झाडं छोटी असल्यामुळे उत्पादन कमी आलं असेल.
हा हा.
पहिल्या वर्षी किती आलं उत्पादन मग?
पहिल्या वर्षी पूर्ण क्षेत्रामध्ये एक 4-4.5 टन उत्पादन निघालं आम्हाला.
हा, आणि किती पैसे राहिले तुम्हाला पहिल्या वर्षी मग मिळाले त्यामधून?
दर त्याला त्यावेळेस दर जरा जास्त होते, एक 150 पर्यंत 120च्या रेंजनं चालत होतं, त्यामुळे एक 5-6, 5-5.5 लाख रुपये राहिले पहिल्या वर्षी.
अच्छा, हा. हो हो हो. आणि नंतर दुसऱ्या वर्षी तेच तुमचं 9 लाखापर्यंत उत्पादन गेलेलं आहे.
9 लाखापर्यंत. हो हो.
मग आता येणाऱ्या वर्षी सुद्धा रेट मला वाटतं असेच काही राहतील, थोडंफार मागे पुढे होईल, मात्र भाव चांगले मिळतील.
कायम राहतील, कायम राहतील. मागे पुढे 10-5 रुपयांनी कमी जास्त.
मग बाजारामध्ये तुमचं हे जे फळ आहे, आता या ड्रॅगन फ्रूटची कुठली व्हरायटी आहे?
ही आपल्याकडे रेग्युलर रेट म्हणून व्हरायटी आपण लागण केलेली.
रेग्युलर रेट.
हो.
तर काय कसं याला मागणी कशी आहे बाजारामध्ये? व्यापारी काय म्हणतात, खाणारे ग्राहक काय म्हणतात, कशी मागणी आहे याला?
ह्याच्यात प्रकार म्हणलं तर आपल्या इकडं लावणारे 3 प्रकार आहेत. एक येलो, एक पिंक आणि सी व्हरायटी म्हणून एक आहे, नवीन व्हरायटी आहे, आणि रेग्युलर एक आहे.
हा. हो. हा.
तर सी व्हरायटी आणि येलो पेक्षा ही रेग्युलर रेडला मागणी जास्त आहे, कारण ह्याची चव ही एकदम गोड आहे, चविष्ट खायला लागतं आणि आकारानं बारीक आहे, एकदम मोठं पण नाही, एकदम छोटं पण नाही.
होय. हा. हा.
अशा प्रकारे व्यापाऱ्याची ही रेग्युलर रेडला जास्त मागणी आहे आमच्याकडे.
जास्त मागणी आहे.
हो.
आणि त्यामुळं मग आता हाच वाण, हीच झाडं तुम्हाला आणखी मग पुढच्या काही उर्वरित क्षेत्रावर लावायचा इरादा आहे का काही
हो हो. माझा आता या जूनला मी अजून 1.5 एकर नवीन बाग करणार आहे आणखी.
आणखी लावणार आहात? मग आता रोपं तिथूनच आणणार पंढरपूर साईड करून?
नाही नाही, आपलेच रोपं बनविणार आहे आता मी या जूनला.
आता तुम्हीच बनवणार. तुम्हाला याची आयडिया आली आता पूर्ण, याची रोपं तयार कशी करायची, याची लागवड कशी करायची, आणि याचा पूर्ण अभ्यास झालेला असल्यामुळं यावर्षी रोपं तुम्ही कुठेही आणायला जायची आवश्यकता नाही, तर तुम्ही स्वतः याची रोपं बनवून आणखी तुमच्या उर्वरित क्षेत्रावर याची लागवड करणार आहात.
आयडिया आयडिया आयडिया. हो हो. अभ्यास आहे. नाही. हो हो. लागवड.
मग तुमचे काही मित्र, तुमचे काही पाहुणे वगैरे तुम्हाला याविषयी माहिती घेत असतील, विचारत असतील, ते लावायचं म्हणतात का मग?
हो, माझ्याकडे आता 3-4 पाहुण्यांनी सांगितले की आम्हाला 1-1 एकर लावायचंय म्हणून.
हा हा.
तर मी यावर्षी जूनला ह्याची रोपवाटिका तयार करायला सुरू करणार आहे.
बरं बरं.
मला पण रोप बनवणार आणि पाहुण्यांसाठी पण रोप बनवणार आहे.
हा हा हा. म्हणजे येणाऱ्या जूनच्या दरम्यान मध्ये तुमच्याकडे सुद्धा याची रोपं उपलब्ध होणार आहेत, जेणेकरून तुम्हाला तुमच्या पाहुण्यांनी काही मागितले आहेत त्यांना आता पंढरपूर पर्यंत लांब जायची आवश्यकता पडणार नाही, जे की तुमच्याकडेच उपलब्ध होणार आहेत आणि चांगल्या क्वालिटीचे दर्जेदार रोपं या ठिकाणी मिळणार आहेत.
हो. हो हो. हो. नाही नाही. हो.
मग आता हे ड्रॅगन फ्रूटची जी शेती आहे आपल्या भागामध्ये नवीन शेती आहे. आजकालचा तरुण तर नोकरीच्या मागे लागलाय सगळा, परंतु नोकऱ्या मिळत नाहीत आणि कुठं कंपनीमध्ये वगैरे जर गेलं तर काबाड कष्ट करावं लागतं, कितीतरी काम असतं त्याच्या मागे आणि मिळणारा पगार पाहिला तर 25-30 हजारापेक्षा जास्त नसतो.
नाही. जास्त ना.
मात्र आज तुम्हाला या शेतीतून 9 लाख रुपये निव्वळ आणि निव्वळ ड्रॅगन फ्रूट मधून तुम्हाला मिळालेले आहेत.
हो हो.
आणि जर ड्रॅगन फ्रूट मधून 9 लाख मिळाले असतील तर तुम्हाला या हरभऱ्यातून काय मिळाले असतील, कांद्यातून काय मिळाले असतील आणि या सागवानामधून सुद्धा काही पैसे मिळणार आहेत.
नक्की. हो.
म्हणजे ही शेती तुम्ही अत्यंत फायदेशीर करून दाखवलेली आहे, जेणेकरून तुम्ही कुठल्याही नोकरीला ही शेती ऐकणार नाही असं मला वाटतंय. म्हणून तुम्ही या भागातल्या शेतकऱ्यांसमोर हा एक मोठा आदर्श तयार केला आहे की शेती परवडते. कोण म्हणतं शेती परवडत नाही? शेती नक्की परवडते, मात्र त्याला थोडंसं आधुनिकतेची जोड दिली पाहिजे. पारंपरिक शेतीला थोडंसं बगल देऊन आपल्या नवीन पिकांकडे वळलं पाहिजे हे या ठिकाणी तुम्ही दाखवून दिलेलं आहे. तर मग आता तुम्ही हे जे धाडस केलेलं आहे, तर ह्या ड्रॅगन फ्रूट लावू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी काय संदेश द्याल बरं तुम्ही?
मी एवढंच सांगू शकतो की आपले जे पारंपरिक पिकं आहेत याच्याकडे थोडं लक्ष दुर्लक्ष करता आपण आधुनिक पिकाकडे थोडं वळलं पाहिजे. कारण त्यातून आता मी सुरुवातीला काही माझ्याकडे याचा अभ्यास नसताना मी डेअरिंग केली, त्याच्यात 11 लाख रुपये गुंतवणूक केली. त्याचा आज मला सार्थक असं आहे की मला या वर्षी 9 लाख रुपयांचं प्रॉफिट झालेलं आहे. तरी थोडीफार आपण आता युवा शेतकऱ्यांनी समोर येऊन थोडीफार डेअरिंग करायला पाहिजे. कारण पारंपरिक पिकं बघायला गेला आपण तर सोयाबीनला हमखास एवढा काय हमी भाव राहत नाहीये, परवडेबल नाहीये. त्याच्यासाठी मी शेतकऱ्यांना एवढं सांगू शकतो, ज्यांना पण काही ड्रॅगनची गरज लागेल, अभ्यास माझ्याकडे पूर्ण आहे, त्यांनी कधीही मला कॉल केला, मी त्यांच्यासाठी सदैव हे उपलब्ध राहील, कधीही कॉल करू दे त्यांनी.
पाहिले आपण की हा युवा तरुण शेतकरी या ठिकाणी मोठ्या आत्मविश्वासाने सांगतोय की ज्यांना कोणाला शेती ही करायची असेल त्यांना मी पूर्णपणे कधी काही माहिती लागली तर विचारा, त्यांना कधी मी उपस्थित असणार आहे, त्यांना कधी आवश्यक ती माहिती पुरवेल मी. आणि त्या शेतकऱ्यांनी या अशी प्रकारची नवीन शेती करावी. त्यांनी दाखवून दिले की 1.5 लाख रुपयाचं वार्षिक उत्पन्न निघणाऱ्या शेतीमधून त्यांनी 9 लाख रुपयाचा ड्रॅगन फ्रूटचं या ठिकाणी उत्पादन घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे मला वाटतं इथं मिळणाऱ्या हरभऱ्यातून आणि कांद्यातून सुद्धा तुम्हाला किती पैसे मिळतात दरवर्षी मग?
आता हरभरा 4-5 दिवस झाला हरभरा काढून, त्याचे मला 90,000 रुपये भेटले हरभरा.
90,000 रुपये मिळालेले आहेत. कांद्याचे काय मिळालेले आहेत?
कांद्याचे 1.25 लाख रुपये झाले.
1.25 लाख रुपये मिळालेले आहेत. आणि हा जो सागवान आहे तो आता किती वर्षाला काढणीला येणार आहे?
तो 8 वर्षाला
8 वर्षाला. म्हणजे त्यावेळी सुद्धा जेवढे पैसे मिळणार आहेत त्याचं माप आज मला वाटतं केलं तर खूप मोठा आकडा वाटणार आहे तो. म्हणजे एकंदरीत आता हे सागवानाचं जे पीक आहे हे तुम्हाला बोनस मध्ये असंच राहणार आहे. आणि पहिल्या वर्षी जो या ठिकाणी तुमचा लागवडीचा खर्च होता तो 11 लाखाचा, तुम्ही केवळ पहिल्या वर्षी मिळालेल्या उत्पादनातून 6 लाख रुपये आणि नंतरच्या उत्पादनातून 9 लाख रुपये, म्हणजे याच ठिकाणी तुम्ही 15 लाखाचं उत्पादन त्या ड्रॅगन फ्रूट मधून घेतलेलं आहे. आणि इतर मधल्या पिकाचं उत्पादन वेगळं. म्हणजे ही शेती किती परवडते आणि कशी परवडते हे तुम्ही दाखवून दिलेलं आहे. आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी, या भागातल्या शेतकऱ्यांसाठी हा एक युवक सांगतोय की ज्यांना कोणाला शेती करायची असेल त्यांनी मला कधीही कॉल करा आणि त्यांना मी या शेतीविषयी पूर्ण वेळ तुम्हाला माहिती द्यायला तयार आहे. या शेतकऱ्यांना जो सांगितलेला हा सल्ला आहे, ही जी नवीन आयडिया आहे, ही जी आधुनिक शेती आहे, ही खरोखरच एक फायदेशीर शेती ठरणार आहे. म्हणून या भागातल्या शेतकऱ्यांसाठी या शेतकऱ्याची ही शेती या ठिकाणी बघायला अनेक जण येत असतात आणि म्हणून आपण देखील या ठिकाणी आज ही बातमी केलेली आहे. पाहत राहा असेच विविध प्रकारच्या वेगवेगळ्या माहिती News 1 महाराष्ट्राच्या ॲग्रोवन महाराष्ट्र या कार्यक्रमामधून. आणि पुढील कार्यक्रमामध्ये आपण भेटूयात. तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra.
News 1 Maharashtra.